राज्यात महिला सुरक्षेच्या बाबतीत गंभीर स्वरूपाचे प्रकार समोर येत आहे. अकोल्यात घडलेल्या एका संतापजनक प्रकार सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी अकोल्यामधील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं असून यामागील कारण अतिशय धक्कादायक आहे. murtijapur येथील प्राधिकरण कार्यालयात कार्यरत असलेल्या एका कंत्राटी महिला कॉम्प्युटर ऑपरेटरकडे कार्यालयातील दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शरीर सुखाची मागणी केली असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. संबंधित अधिकाऱ्यांची नावं म्हणजे उपविभागीय अधिकारी D B kapile आणि शाखा अभियंता Rajendra ingale. या प्रकारामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून पीडितेने वारंवार तक्रारी करूनही न्याय न मिळाल्यामुळे ही बाब अधिक गंभीर मानली जाते. नमस्कार, मी दिव्यानी, तुम्ही पाहताय satte pe satta म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गेल्या दोन तासांपासून आमदार नितीन देशमुख हे संबंधित कार्यालयात ठिय्या आंदोलन करत आहेत. या दोन्ही आरोपी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यासोबतच आमदार देशमुख यांनी या प्रकरणाची विधानसभा सभागृहात लक्षवेधी सूचना म्हणून मांडणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यासाठी परवानगीच नाकारण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणात लक्षवेधी मांडता येऊ नये म्हणून विधानसभा अध्यक्ष मॅनेज झाल्याचा थेट आरोप नितीन देशमुख यांनी केला आहे. आरोपी अधिकारी सांगत आहे की काही होणार नाही, आम्ही आमदार आणि अध्यक्षांपर्यंत पोहोचू शकतो, त्यामुळे हे सर्व मॅनेज आहे असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. एक बहीण न्याय मागते आणि अध्यक्ष मात्र डोळे झाक करत आहे, म्हणूनच मी अधिवेशन सोडून थेट अकोल्यात आलो आहे असं देशमुख म्हणाले. पीडित महिलेनेही आपल्या जबाबात गंभीर आरोप केले आहेत. तिने स्पष्ट केलं की कपिले यांच्या मागे murtijapur मतदारसंघाचे आमदार असून त्यामुळेच तक्रारी करूनही काहीही कारवाई होत नाहीये. पैशांच्या खेळीमुळे आपल्याला न्याय मिळत नसल्याचा संतप्त आरोपही तिने केला. राज्यात घडणाऱ्या विविध सामाजिक प्रश्नांवर विधान परिषदेत अनेक मुद्द्यांवर लक्ष वेधण्यात आलं. त्या प्रामुख्याने पंडिता रमाबाई मुक्ती मिशन दौंड तालुका येथील संस्थेमध्ये गरीब व असहाय्य महिलांचे ख्रिश्चन धर्मात धर्मांतर केलं जात असल्याचा गंभीर आरोप आमदार उमा खापरे यांनी केला आहे. या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी व्हावी आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. राज्यात गोवंश प्राण्यांच्या कत्तलीवर बंदी असतानाही दररोज टनोगणिक गोमांसांची वाहतूक होत असल्याचं समोर आलं आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी छप्पन हजार किलो गोमांसांसह दोन कंटेनर पकडले. धाराशिव जिल्ह्यातून दररोज वीस ते पंचवीस टन गोमांस तेलंगणामध्ये विक्रीला जाते. यावर आमदार श्रीकांत भारती यांनी चिंता व्यक्त करत मोकानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुंबईसारख्या मेट्रो शहरात एकच सार्वजनिक शौचालय शहाऐंशी पुरुष किंवा एक्क्याऐंशी महिला वापरत असल्याची स्थिती आहे. यावर आमदार सुनील शिंदे आणि प्रसाद लाड यांनी लक्ष वेधलं. खाजगी बिल्डरांच्या टॉयलेट कॉम्प्लेक्सप्रमाणे सार्वजनिक शौचालयांवरही भर दिला जावा अशी मागणी करण्यात आली. राज्यातील एकाही जिल्हा नियोजन समितीला गेल्या तीन महिन्यात निधी मिळालेला नाही अशी धक्कादायक माहिती आमदार अरुण लाड यांनी समोर आणली आहे.
यामुळे जिल्ह्याच्या विकास कामांना खीळ बसली आहे. मुंबईत कबूतरखान्यावर बंदी असल्यामुळे कबूतर निवासी इमारतीत शिरत असून त्यामुळे रहिवाशांना त्रास होत आहे. या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करावी अशी सूचना आमदार सुनील शिंदे यांनी नियम त्र्याण्णव अंतर्गत केली. राज्यात विधानसभेत महिला सुरक्षेचा प्रश्न, गोवंश तस्करी, धर्मांतर प्रकरण, शौचालयाची कमतरता आणि निधी वाटपाचा अभाव हे गंभीर मुद्दे असून जनतेच्या प्रश्नांवर चर्चा होत असताना महिला अत्याचारासारख्या संवेदनशील प्रकरणातही राजकीय मॅनेजमेंट होत असल्याचे आरोप लोकप्रतिनिधींकडूनच होतात, हे अधिकच चिंताजनक आहे. आमदार नितीन देशमुख यांचा ठिय्या आंदोलन केवळ एका पीडित बहिणीसाठी लढणं नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवर केलेला जोरदार प्रश्नचिन्ह आहे. आता हा प्रश्न केवळ रस्त्यावर न राहता सभागृहात पोहोचतोय का आणि त्या पीडित महिलेचा खऱ्या अर्थाने न्याय होतो का, याकडे राज्यभराचे लक्ष लागले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.